निफाड तालुक्यातील लासलगाव येथील महिला सक्षमीकरणासाठी सातत्यानं कार्यरत असलेल्या दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्था व दिव्य यश चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थांच्या वतीने लासलगाव येथे आयोजित विशेष सन्मान सोहळ्यात एकशे पन्नास नवदुर्गांना पैठणी भेट देऊन गौरविण्यात आलं. माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष सागर निकाळे अध्यक्षस्थानी होते. संस्थेच्या अध्यक्षा सुनीता कांबळे, उपाध्यक्ष जयश्री बोराळे, सचिव संजय बोराळे, खजिनदार राजेंद्र कुनगर, सदस्य सागर पगारे, विशाल गरुड, संदीप पगारे, संतोष गोसावी, नितीन शेजवळ तसेच संध्या अहिरे यांच्या उपस्थितीत महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करून दीडशे महिलांना पैठणीचं वाटप करण्यात आलं. या संस्थांनी यापूर्वी महिलांसाठी गिरणी व वॉशिंग मशीनचं वाटप पंच्याहत्तर टक्के अनुदानावर केलं होतं. कार्यक्रमात संस्थेच्या वतीनं जीवन आधार या नव्या उपक्रमाची घोषणाही केली. उपक्रमाअंतर्गत महिलांना अल्पदरात रेशन उपलब्ध करून देण्यासोबत रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचं उद्दिष्ट असल्याचं संस्थेच्या अध्यक्षा सुनीता कांबळे व सचिव संजय बोराळे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले. सूत्रसंचालन सुहास सुरळीकर यांनी केलं. प्रास्ताविक राहुल सोनवणे यांनी केलंय.